काय शौर्या ते? ॲपल नाही आहे, मँगो, आंबा. काय ते? काय म्हणायचं त्याला? ॲपल नाही म्हणायचं, मँगो आहे, मँगो, आंबा. घे, तुला पण घे. काय आर्या ते? काय काय ते? काय आर्या ते? ॲपल नाही आहे ते. आम्ही कोणत्या पण फळाला ॲपल म्हणतो. ॲपी नाही आहे ती बाबू, मँगो, आंबा. काय ते? आंबा. हां, आंबा. आपी नाही, आंबा. मम्माला दे, मम्माला दे. नाही देत शानी, तू दे मम्माला दे आर्या. हां दे, दे मम्माला दे ना. अगं ॲपल नाही आहे ते, ॲपल नाही आहे ते, आंबा आहे, आंबा, मँगो. काय ते? शौर्याला अजून पाहिजे, तिथं ठेवलेलं आहे. काय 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 पाहिजे तुला? ॲपल पाहिजे अजून? काय तुला दिलं होतं? कुठे आहे तुझं? कुठे आहे तुझं? तुझी ॲपी कुठे आहे? कुठे आहे तुझी ॲपी? ते बघ, ती आर्याकडे बघ, जा घेऊन ये. काय ऐ कच्चे बाबू ते. चल बाय कर सर्वांना, बाय बाय कर. तुला ॲपी देते मी. ए ॲपी, ॲपी नाही आहे ती, मँगो आहे ते, मँगो. हम्म. डॉलला दे, ॲपी दे डॉलला. डॉल हा इच्छा फेकायची नाही तर बॉल नाही येड.
काय? बाय कर चल सर्वांना, मी तुला देते. Bye bye. <laughs> देते चल, अन देते चल, ॲप्पी देते चल. लगेच रडते शानी. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.